Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, M T S, B T S, Manthan, Shreya या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाची तासिका अभ्यासत आहोत गणित या विषयाची. त्यामध्ये आपण संख्यांचे अंकामध्ये लेखन हा घटक अभ्यासणार आहोत. काल मी तुम्हाला होमवर्कसाठी काही पाच प्रश्न दिले होते, ते सर्वप्रथम आपण त्याचं स्पष्टीकरण पाहू आणि त्यानंतर पुढे जाऊ. सहा अंकी संख्यांचे अंकात लेखन. आपण काल चार अंकी आणि पाच अंकी संख्यांचे अंकामध्ये लेखन अभ्यासलेलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी SCHOLARSHIP, आठवी SCHOLARSHIP, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला, आपली सात वाजता ही तासिका गणिताची आहे, साडेसात वाजता बुद्धिमत्ता चाचणीची आहे. चला शेख, इकडे लक्ष द्या, आपापसामध्ये चर्चा करू नका. मंदाडे, गौरी मंदाडे, बडोले, कबीर, पिंगळे. चला सर्वांचं सुप्रभात सर्वांना. चला आपापसामध्ये चर्चा करू नका. पहा, काल आपण होमवर्कसाठी काय प्रश्न दिले होते? ऐंशी हजार आठ. ऐंशी हजार आठ आपल्याला काय करायचे? ऐंशी हजार आठ हे या ठिकाणी अंकामध्ये लिहायचे. तर आपण काय करतो, तुम्हाला मी सांगितलं होतं, हे एकक, दशक, शतक, हजार, हे दस हजार, लक्ष आणि हे दस लक्ष. तर आपल्याला इथं फक्त ऐंशी हजार दिले. हजार आणि दस हजार कुठं आहे? हा हजार आणि दस हजारचा हे दोनचा एक गट आणि एकक दशक शतकचा हे गट, मग हे ऐंशी हजार आठ. शतक दिले का नाही? शून्य. दशक दिले का नाही? मग ऐंशी हजार आठ आपण अशा पद्धतीने या संख्येचं लेखन करू शकतो. गोरे आठ हजार आठ झालं ते, घाई करू नका. बडोले, घागरे, अवगण, बडोले व्यवस्थित हे करा, घाई करू नका. आठ हजार आठ झालं ते. स्वराली पिंगळे, गौरी मंदाडे, भोस, छान, व्हेरी गुड. आदित्य राठोड, बडे, कबीर, प्रभास राठोड, अंभोरे, बनसोडे, घागरे, शेख, छान, व्हेरी गुड. चल छान. संबारे, चला रेखा राठोड. तिसरा प्रश्न काय होता? चला दुसरा प्रश्न राहिला ना, पहिलाच घेतला आपण. दुसरा प्रश्न काय होता? नव्वद हजार चारशे पाच. आता पहा नव्वद हजार, हजारचे दोन आपल्याला माहिती आहे, एकक दशक शतक हजार दस हजार, म्हणजे हजारचा कॉलम म्हणजे रकाना झाल्याच्या नंतर किंवा ग्रुप झाल्याच्या नंतर काय येतो? शतक दशक एकक. मग हे नव्वद हजार हे किती झाले? नव्वद हजार. मग किती म्हणते? चारशे, शतक आलं इथं चारशे, दशक आहे का? नाही. मग काय होईल? हे एकक पाच, नव्वद हजार चारशे पाच म्हणजे नव्वद चाळीस पाच अशा प्रकारे ह्याला लिहिलं जातं. जोरवर नऊ हजार चारशे पाच झालं ते. सुराली गोरे छान, सुराली पिंगळे, बनसोडे, अवगण, बडे, आंबोरे, भद्रे, घागरे, सांबरे चुकलं ते, शेख, गौरी, आर्या, फरहान कबीर, शेख, जोरवर, शिरसाट, हजारे. चला रवी जगताप मॅसेज करा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ, मॅसेज तुम्हाला लिंक दिली जाईल. संस्कृत संस्कृती शिंदे टाका, शेख, आशिष पाटील, बडोले, कोकाटे, छान. प्रश्न क्रमांक तीन काय होता? काही विद्यार्थ्यांनी मला छान हे केलेलं आहे, काय म्हणजे फोटो काढून टाकलेला आहे प्रश्न सोडून. बारा हजार सातशे पन्नास. पुढचा प्रश्न काय? बारा हजार सातशे पन्नास. आता हे हजारचे दोन अंक, त्याच्यानंतर ही एकक दशक शतक, ही एकक दशक शतक आणि हजारचे दोन अंक म्हणजे त्याच्यामध्ये दस हजार आणि हजार. इथं काय म्हणते? बारा हजार, हे बारा हजार सातशे पन्नास, दशक पण आहे शून्य, हे बारा सातशे पन्नास, बारा हजार सातशे पन्नास अशा प्रकारे आपण हे बारा हजार सातशे पन्नास असं लिहितो. घागरे चुकलं ते, कोकाटे, बनसोडे, शेख, गोरे, गिड्डे, जोरवार आहे. चला जोरवार, श्रीदेवी, शेख, डिंप आर्या, स्वराली गोरे. पुढच्या प्रश्नाचं उत्तर घाई करू नको स्वराली. सांबरे, स्वराली अनिल पिंगळे. तेरा हजार सातशे पन्नास कुठलं आणलं तुम्ही उत्तर? आता बारा हजार सातशे पन्नास आहे, घाई करू नका. आर्या रोशन बडोले, उत्तर द्या हो, उगं नाव टाकू नका तुम्ही. तुमची दीदी पण असंच करते, तुम्ही पण असंच करा, आहे का नाही? उगं नाव घेण्यासाठी उगं हे करता, उत्तर अभ्यासाकडे लक्षच नाही तुमचं. आ ती दीदी पण असंच करते पाचवीच्या दहावी तासिकेमध्ये, तुम्ही आता इथे तिसरी चौथीच्या तुम्ही पण तसंच करा. लक्ष द्या समोर. संस्कृती भागवत शिंदे, शेख, आंबोरे, थोरात. पहा पुढचा प्रश्न काय होता? एकोणनव्वद हजार आठशे वीस. हे हजाराचे दोन अंक एकोणनव्वद, आणि त्याच्यानंतर शतक किती आहे? आठशे. त्याच्यानंतर दशक आहे दोन दशक आहे, एकक शून्य आहे. एकोणनव्वद आठशे वीस, एकोणनव्वद हजार आठशे वीस. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं लिहिलं जातं. किशोर पाटील. पुढचा प्रश्न चाळीस हजार पन्नास, चाळीस हजार पन्नास. आता हजाराचे दोन अंक चाळीस, त्याच्यानंतर काय म्हणते? पन्नासच म्हणते. शे आहे का इथं? नाही, म्हणजे शतक आहे का? नाही, म्हणजे शतक शून्य. हे पन्नास, चाळीस शून्य पन्नास, हे चाळीस हजार पन्नास अशा पद्धतीनं लिहिलं जाईल. हजारे, घागरे, बडोले, अवगण, बनसोडे, बडे, शेख, आदित्य, प्रभास, रेखा, युवराज, भोस, कबीर, थोरात, कोकाटे, पिंगळे. छान. चला मग आज आपण काल चार आणि पाच अंकी संख्यांचं काय केलंय आपण अंकामध्ये लेखन केलंय. आज या ठिकाणी आपल्याला सहा अंकी संख्यांचे अंकात लेखन अभ्यासाचं आहे. किती? सहा अंकी संख्यांचं. चला त्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? एक लाख पाच हजार तीन. इकडे लक्ष द्या एकदा. हे एकक, हे दशक, शतक, हे एकक दशक शतकचे हे तीन, त्याच्यानंतर हे हजाराचे दोन आणि त्याच्यानंतर हे लाखाचे दोन. मग आता किती लाख म्हणतंय? हे एक लाख म्हणतंय.
हे हजाराचे दोन आणि हे एकक दशक चे तीन. एक लाख, मग ह्याला हे एक लाख म्हणजे शून्य एक, किती? पाच हजार. हे दोन अंक लिहायचे म्हणून शून्य पाच लिहायचं. तीन शतक शून्य आहे, दशक शून्य, मग काय आलं? एक शून्य पाच शून्य शून्य तीन, एक लाख पाच हजार तीन अशा पद्धतीने लिहिलं जातं. कोठावडे चुकलं ते, एक लाख पाच हजार तीन. कोकाटे भद्रे चुकलं की ते. शेख स्वराली सोनसाळे अवगण कबीर पियुष थोरात जाधव. हॅलो, आले की हो पाटील की तू बघितलंयस की ते प्रभासच्या मोबाईलवर आणले का मम्मीच्या पप्पाच्या बी पाठीला व्हॉट्सअपवर आले, व्हॉट्सअपवर मम्मीच्या पाठवतो डबल. चल, शाळेतले विद्यार्थी आहेत ते, त्यांना लिंक पाठवल्या शाळेच्या ग्रुपवर पण ते. एकच मिनिट थोडं पहा. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पाच लाख वीस हजार दोनशे बारा. पाच लाख वीस हजार दोनशे बारा ही संख्या आपल्याला काय करायचे? अंकामध्ये लिहायचे. पाच लाख वीस हजार दोनशे बारा. पहा, हे पाच लाख वीस हजार दोनशे बारा तर काय होईल हे पहा इकडं. हे एकक दशक शतकचे तीन, त्याच्यानंतर हे हजारचे दोन, त्याच्यानंतर लाखाचे दोन, मग आपल्याला काय हे पाच लाख लिहायचे, पाच लाख दोन अंक लिहायचे म्हणून शून्य पाच लिहायचं. त्याच्यानंतर वीस हजार, हजारच्या रकान्यामध्ये हे वीस हजार, दोनशे हे शतक, हे दशक आणि एकक, किती शतक? दोन शतक, बारा. म्हणजे काय आलं हे पाच वीस दोनशे बारा अशा पद्धतीने याचं लेखन होईल. पाच वीस दोनशे बारा अशा पद्धतीनं याचं लेखन होईल. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा. सूर्यकार, संस्कृती शिंदे, सोनसाळे, बोस, सोनवणे, बडोले, आर्या, घागरे, शेख, जोरवार, स्वराली, काटकर, अर्णव, थोरात, तुरुकमाने, पूजा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सात लाख वीस हजार पाच. सात लाख वीस हजार पाच. आता पहा, आपण हे लिहित बसण्यापेक्षा हे लाखाचे दोन अंक, हे काय आहे? लाखाचे दोन अंक येतील इथं. त्याच्यानंतर हजाराचे किती येतील? दोन येतील. आणि त्याच्यानंतर शतक, दशक आणि एकक येईल. मग लाखाचे दोन म्हणजे सात लाख, हे शून्य सात. त्याच्यानंतर हजाराचे दोन हे वीस हजार, किती आहे? पाच. हे फक्त एकक दिले, शतक दिले का नाही, दशक दिले का नाही. मग हे सात वीस शून्य शून्य पाच, सात लाख वीस हजार पाच अशा पद्धतीने लिहिले जाईल. पृथ्वीराज, गिड्डे, थोरात, कोकाटे, गायकवाड, कबीर, पिंगळे, भद्रे, भताने, संस्कृती शिंदे, आदित्य, प्रभास, गौरी, आंबोरे, बडोले, दहीहंडे. सात लाख वीस हजार पाच अशा पद्धतीनं लिहिलं जातं. केतकी, शेख, पियुष, सोनसाळे, कुईगडे, भुजबळ. चला छान, व्हेरी गुड. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. जाधव, आठ लाख सत्याऐंशी हजार ब्याण्णव, आठ लाख सत्याऐंशी हजार ब्याण्णव ही संख्या आपल्याला काय करायची आहे? अंकात लेखन करायचे. तर मग किती? आठ लाख, हे का हे आठ लाख. त्याच्यानंतर आता हजाराचे दोन अंक येतात लाखाच्या इकडे उजवीकडे जसं जाईल तसं. सत्याऐंशी हजार आहे हे सत्याऐंशी हजार. त्याच्यानंतर शतक दशक एककचे तीन अंक येतात, इथं ब्याण्णव आहे, शतक दिले का नाही म्हणून शून्य येईल आणि हे काय होईल, हे ब्याण्णव. आठ सत्याऐंशी शून्य ब्याण्णव म्हणजेच आठ लाख सत्याऐंशी हजार ब्याण्णव हे उत्तर येईल. आठ लाख सत्याऐंशी हजार ब्याण्णव. बडे चुकलं तुझं. कुईगडे काय केले ते? आठ लाख सत्याऐंशी हजार ब्याण्णव. पृथ्वीराज, शेख, जाधव, सांबरे, अवगण, सुरेकार, घागरे, गौरी, भताने, आंबोरे, सोनसाळे, पियुष, सोराली, सोनल, प्रभास, आदित्य, स्वरा, अनिल, बलखांडे, गायकवाड, भोस. चला युवराज. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? तीन लाख चौदा हजार पाचशे पंधरा. तीन लाख चौदा हजार पाचशे पंधरा. किती लाख? तीन लाख. हे तीन लिहा लाखाचे. चौदा हजार, त्यानंतर हजाराचे येतात दोन अंक, हे चौदा. त्यानंतर शतक किती आहे म्हणते, शे म्हणजे शतक पाचशे पंधरा. तीन चौदा पाचशे पंधरा. आलं का लक्षात? लाखाचे लिहिले, त्याच्यानंतर हजाराचे येतात, त्याच्यानंतर शतक, दशक आणि एकक. स्वरा, स्वराली, संस्कृती, फरहान, जाधव, शौर्य, संस्कृती गोरे, संस्कृती पिंगळे, हे सॉरी स्वरा, संस्कृती शिंदे, स्वराली गोरे, स्वराली पिंगळे, स्वरा, आर्या बडोले, स्वरा भायगुडे, भुजबळ, दहीहंडे, घागरे, गायकवाड, कुईगडे. छान, त्यांचं आलंय, त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपण हे पाच संख्या आपण काय केल्या, सहा अंकी संख्येच्या पाहिल्या, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला परत आणखी रिव्हिजन घ्यायचे. सात अंकी संख्येचे अंकात लेखन.
पहा, त्यातील पहिला प्रश्न आहे आपला ब्याण्णव लाख तीस हजार सातशे बारा, ब्याण्णव लाख तीस हजार सातशे बारा. पहा इकडे लक्ष द्या सर्वांनी. का आहे हे एकक दशक शतक, हे एकक दशक शतक झाल्याच्या नंतर काय येतं? हजाराचे दोन, हे हजार आणि दस हजार येतं इथं, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे लाखाचे दोन ग घर, दोन घर, लाखाचा गट दोनचा. त्याच्यानंतर कोटीचा असतो इथं, त्याच्यानंतर अब्जचा असतो. पण आपल्याला काय दिले आता या ठिकाणी? ब्याण्णव लाख, लाखाचं कुठं आहे इथं? हे ब्याण्णव लाख, ब्याण्णव लाख किंवा ब्याण्णव लक्ष असे म्हणतो आपण त्याला. तीस हजार, हजाराच्या ह्याच्यामध्ये लिहा तीस. त्याच्यानंतर सातशे, हे एकक दशक शतकचे तीन, हे सातशे बारा. काय आलं? ब्याण्णव तीस सातशे बारा, ब्याण्णव लाख तीस हजार सातशे बारा, ब्याण्णव तीस सातशे बारा. स्वराली पिंगळे, सुरेकार, आहेर, केतकी, कोठावडे, अजित गोरे, स्वराली, आदर्श सोनवणे, थोरात, तुरुकमाने, गौरी, अवगण, कोकाटे, कबीर, कुईगडे, आर्या, जाधव, पृथ्वीराज, कबीर, दहीहंडे, भताने, बोस, बनसोडे, पुष्पा, सुरेकार, घागरे, गायकवाड, स्वराली पिंगळे, सांबरे, संस्कृती भागवत शिंदे, ब्याण्णव तीस सातशे बारा. छान. सोनी बालाजी झुंजारजार, काय लिहिले? तुरुकमाने, हांडे, बलखेडे. आलं. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक दोन आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक दोन, सदुसष्ट लाख किंवा सदुसष्ट लक्ष, सदुसष्ट लाख दोन हजार बहात्तर, सदुसष्ट लाख दोन हजार बहात्तर, सदुसष्ट लाख दोन हजार बहात्तर.
चला आदित्य, युवराज हांडे चुकलं ते, सोनवणे सहासष्ट झाले ते, शौर्या सुरेकर सदुसष्ट लाख दोन हजार बहात्तर, व्हेरी गुड. पिंगळे स्वराली, स्वराली गोरे टाका सत्तर कुठून आणलं ते उत्तर तुम्ही? सदुसष्ट पाहिजे आपल्याला, सत्तर ते चुकलं. आहेर, केतकी, कोट कोकाटे, जांभरे, थोरात, डोरगे, शेख, आर्या बडोले उत्तर देत जा, उगं नाव टाकणू. सांबरे चुकले ते. पियुष, चला सोनसाळे, कोटा, कोतावडे, घागरे, जोरवर, सोनी, अवगण. चला काय म्हणते पहा, सदुसष्ट लाख. हे का इकडे बघा, हे लाखाचे दोन, त्याच्यानंतर हजाराचे दोन, हे हजार, त्याच्यानंतर हे एकक दशक शतक. मग किती लाख म्हणते? सदुसष्ट लाख. हे सदुसष्ट लाख दोन हजार, हजाराचे दोन अंक लिहायचे, दोन एकच दिला इथं, मग त्याला काय करायचं? शून्य दोन असं लिहायचं, एक अंकी ह्याला शून्य दोन लिहायचं. बहात्तर शतक काय आहे का? नाही. मग हे सदुसष्ट शून्य दोन शून्य बहात्तर, सदुसष्ट शून्य दोन शून्य बहात्तर असं उत्तर येईल. त्यांचं चुकले त्यांनी पाहून घ्या, आलंय त्यांचं अभिनंदन. रणडील उग काय नाव टाकले, उत्तर देत चला. डोंगरे, गोरे, मेरगळ, मंदाडे, चला निंबाळकर गुड मॉर्निंग. चला आता तासिका संपत आली आणि तुम्ही आता गुड मॉर्निंग म्हणू लागलात का? चला तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. तिसरा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? चौतीस लाख तेरा हजार नव्वद. चल चौतीस लाख तेरा हजार नव्वद ही संख्या आपल्याला अंकामध्ये लिहायचे. हे लाखाचे दोन अंक लिहायचे इथं, त्याच्यानंतर हे हजाराचे दोन आणि त्याच्यानंतर एकक दशक शतक. किती लाख? हे चौतीस लाख, हे लाखाचे झाले. तेरा हजार, हजाराचे दोन, नव्वद, शतक दिले काही तर नाही, शून्य येणार मग शतकच्या ठिकाणी. मग काय येईल? चौतीस तेरा शून्य नव्वद. उत्तर काय असेल? चौतीस तेरा शून्य नव्वद, कोठावदे. चौतीस तेरा शून्य नव्वद येईल ती. मंदाडे चुकलं ते. सोनसाळे, झांबरे, थोरात, अवगण, स्वराली, कुईगडे, केतकी, मुळे, हांडे, जोरवार, संस्कृती भागवत शिंदे, रामचंद्र जाधव, आरोही, भताने, बडोले, भुजबळ. छान. आदित्य, प्रभास, युवराज, रेखा. चला आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार. बासष्ट लाख बासष्ट हजार बारा ही संख्या आपल्याला काय करायचे? अंकामध्ये लिह-, लिहायचे. बासष्ट लाख. वेदिका, आहेर, शेख. चला आहेर बासष्ट लाख बासष्ट हजार बारा. व्हेरी गुड. बासष्ट लाख बासष्ट हजार बारा. सोनवणे बासष्ट, केतकी, अवगण, स्वराज, थोरात, वेदिका, संस्कृती शिंदे, कोकाटे, घागरे, बनसोडे, हांडे, डोरगे, स्वराली गोरे, स्वराली पिंगळे, कबीर गायकवाड, सांबरे, जाधव, अजित सोनसाळे, शेख, पियुष, सोनी झुंजारे, पृथ्वीराज गिड्डे. छान. पहा काय म्हणते, बासष्ट लाख. हे बासष्ट लाख, हजाराचे दोन, त्याच्यानंतर उजवीकडे जायचे आपल्याला. हे लाखाचे दोन, हजाराचे दोन, बासष्ट हजार. पुढं काय म्हणते, बारा. शतक आहे का? नाही, शून्य. हे बारा. मग काय आलं? बासष्ट बासष्ट बारा, सॉरी बासष्ट बासष्ट शून्य बारा हे उत्तर येईल. आलं. पाचवा प्रश्न आपल्यासाठी काय पाहू. पंचेचाळीस लाख तीन हजार सातशे दोन. पंचेचाळीस लाख तीन हजार सातशे दोन. पंचेचाळीस लाख तीन हजार सातशे दोन. आहेर, पिंगळे, Swarali sorry Ketaki, Sonawane, Bhadre, Kabir, Gore, Shinde, Sanskriti, Kokate, Yash Avgan, Swaraj, Soni, Sonsale, Vedika, Hande, Sambare, Prithviraj, Piyush Thorat. पहा काय म्हणते, पंचेचाळीस लाख हे लाखाचे दोन, त्याच्यानंतर तीन हजार हजाराचे दोन, त्याच्यानंतर सातशे दोन, पंचेचाळीस लाख तीन हजार सातशे दोन, पंचेचाळीस लाख तीन हजार सातशे दोन. बनसोडे, गायकवाड, जाधव, काटकर, लिगाडे, सोनसांबळे, सो सोना सोनसाळे. आलं का लक्षात? चला यानंतर आपल्याला लागलीच साडेसातची तासिका आपली बुद्धिमत्तेच्या तासिकेकडे जायचं. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.